सोनं चांदीच्या दरात मोठी घसरण होतीये. तज्ज्ञांच्या मते सोन्याचा दर तब्बल पंचावन्न हजारांपर्यंत घसरण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. परिणामी सोने खरेदी करण्याबाबत ग्राहक द्विधा मनस्थितीत आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं वाढत असलेल्या सोने आणि चांदीच्या भावामुळं सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशाला चांगलीच झळ बसत होती. मात्र गेले तीन दिवस सोनं आणि चांदीच्या भावात मोठी घसरण नोंदवली जाते आहे, ज्यामुळं ग्राहकांना थोडासा दिलासा मिळाला आहे. गेल्या तीन दिवसात सोन्याच्या दरात तब्बल चार हजार रुपयांची घसरण झाली आहे, तर चांदी अकरा हजारांनी खाली आली आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यातही या घसरणीचा परिणाम दिसून येतोय. आजच्या स्थानिक बाजारात सोने दरात दोन हजार दोनशे रुपयांची घसरण झाली असून चोवीस कॅरेट सोन्याचा दर अठ्ठ्याऐंशी हजार आठशे इतका आहे. ही घसरण डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे झाल्याचं सराफ व्यावसायिक सांगत आहेत. जागतिक शेअर बाजारात पडझड सुरू असतानाही सोनं चांदी मात्र स्वस्त होत असल्यानं गुंतवणूकदारही सोने खरेदीबाबत संभ्रमावस्थेत आहेत. तज्ज्ञांच्या मते पुढील काही दिवसात आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सोन्याचा दर प्रतितोळा पंचावन्न हजारांपर्यंत घसरू शकतो. काही दिवसांपूर्वीच सोन्याचा दर शहाण्णव हजारांच्या शिखरावर पोहोचला होता. मात्र आता ग्राहक सोने खरेदीसाठी गर्दी करताना दिसत आहेत.